नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, महाभारताच्या द्यूतक्रीडेच्या वेळी सम्राट युधिष्ठिराने द्रौपदीला द्यूतमध्ये पणाला लावले. त्या द्यूतामध्ये दुर्योधनाने आपल्या शकुनी मामाच्या साह्याने विजय मिळवला होता. त्यावेळी दुशासनाने आपल्या थोरल्या भावाच्या सांगण्यावरून केसांना धरून द्रौपदीला राज्यसभेत खेचून आणले होते. द्रौपदीचा हा असा अपमान होत असताना महाराज धृतराष्ट्र, भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य आणि विदुर यासारखे महान लोक निमूटपणे मान खाली घालून तिथे शांत बसलेले होते. नंतर त्यांना त्यांच्या शांत बसण्याची शिक्षा मिळालीच. दुर्योधनाच्या आदेशानुसार दुशासनाने द्रौपदीची साडी संपूर्ण सभेच्या सामोरी काढण्यास सुरुवात केली असताना ही सर्व मान्यवर मंडळी गप्प बसून राहिले होते. पांडवांना देखील द्रौपदीचा सन्मान वाचवणे शक्य नव्हते. त्यानंतर द्रौपदीने डोळे मिटले आणि श्रीकृष्णांचे ध्यान करून त्यांना मदतीसाठी बोलवले. श्रीकृष्ण त्यावेळी बैठकीत नव्हते. द्रौपदी म्हणाली, हे गोविंद, आज श्रद्धा आणि अविश्वास यांच्यामध्ये युद्ध आहे. आज मला देव आहे की नाही हे बघायचं आहे. मग श्रीकृष्णाने एक चमत्कार केले. त्यांनी द्रौपदीची साडी दुशासन ओढत असताना एवढी लांब केली की ती साडी ओढत ओढत दुशासन बेशुद्ध होऊन पडला होता. सर्वांनी या चमत्काराला आपल्या डोळ्याने बघितले. अशी आख्यायिका आहे की श्रीकृष्णाने द्रौपदीची लाज वाचवण्यामागील दोन कारणं होती. पहिलं कारण म्हणजे द्रौपदी श्रीकृष्णांची सखी असे आणि दुसरं म्हणजे द्रौपदीने दोन चांगली कामे केली होती. जरी ही दोन कारणे नसली तरीही भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीची लाज वाचवली असती. पहिले पुण्यकार्य, एकदा द्रौपदी गंगेत स्नान करत होती. त्याचवेळी एक साधू तेथे स्नान करण्यासाठी आले होते. आंघोळ करीत असताना त्या साधूचे वस्त्र पाण्यात वाहून गेले. त्या अवस्थेत त्याने बाहेर कसे निघणार, त्यासाठी ते एका झुडपाच्या मागे जाऊन बसले. द्रौपदीने त्या साधूंना अशा अवस्थेमध्ये बघून आपल्या साडीतून त्यांना वस्त्र फाडून दिले. साधूने प्रसन्न होऊन द्रौपदीला आशीर्वाद दिले.
दुसरं पुण्यकार्य एका आख्यायिकेनुसार शिशुपाल वध सुदर्शन चक्राने केल्यानंतर श्रीकृष्णाचे बोट ही कापले गेले. रक्त वाहतंय हे बघून द्रौपदी लगेच धावून आली आणि तिने आपल्या साडीचा कोपरा फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधला. असे केल्याने बघून श्रीकृष्ण द्रौपदीला आशीर्वाद देऊन म्हणाले की मी आपल्या या साडीची किंमत नक्कीच देईन. या चांगल्या कर्मामुळे श्रीकृष्णाने द्रौपदीची साडी व्याजासकट परत केली आणि द्रौपदीची लाज वाचली. असे होते श्रीकृष्ण. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.